नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गो गोकुळाष्टमी पण आहे आणि दादूला आता पाच महिने पूर्ण पण होत आले आहेत. तर म्हटलं चला आज एक मस्त छान असं फोटोशूट करूया दादूचं. म्हणजे श्रीकृष्ण पण त्याला बनवायचं होतं आणि तसंच त्याचं पाचव्या महिन्याचं पण म्हटलं फोटोशूट होऊन जाईल. तर त्यासाठी मी छान मस्त अशी तयारी केलेली आहे. तर तर चला तुम्हाला दाखवते मी काय तयारी केलेली आहे. मला अजून त्याचं आवरायचं बाकी आहे. तो झोपेतून उठलाय, त्याला उठेपर्यंत मी सगळं माझं रेडी करून ठेवले. तर हे पहा मंडळी, ही अशी तयारी मी करून ठेवलेली आहे. दादूच्या <laughs> जन्माष्टमीचे फोटो मला काढायचे होते त्याच्यासाठी, आणि तसंच त्याचं पाचव्या महिन्याचं फोटोशूट आहे तर त्यासाठी ती पण दोन्ही एकत्रच मी फोटोशूट करते. तर कशी वाटली तुम्हाला माझी फोटोशूटची तयारी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे तुरूचं जे डॉल हाऊस आहे त्याचं मी वरचं कवर काढलं आहे आणि त्याला मी सगळं डेकोरेशन केलेलं आहे बघा. तर डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला दादूला आता हा ड्रेस घालून रेडी करायचा आहे. ही आमची हंडी आहे. आता मला शंका आहे जरा की दादू हे सगळं ओढून नको घ्यायला, बघू आता त्याला याच्यामध्ये ठेवल्यावर काय करतोय ते. तर चला आता नाही ना, हे बघ कसं केलंय, हे बघ कसं झालंय शिव, मस्त दिसतोय का आमचा छोटासा बाळकृष्ण.
शिव
ए बाळकृष्णाची बासरी असेल ती बघ, हे ग ते बघ ते बघ ते खाली काय केलं काय माहिती, आरडत होता लई.
कसं वाटतंय तुला? बापरे, छान छान झालाय तू.
हे बघ हे बघ बासरी धर आज लावते ना, त्याचा मेकअप झाल्यावर लावा म्हणलं.
हम्म लाईट लावायची ना ग?
तो बघ कसं बघतोय तुमच्याकडं. राधे राधे.
छान वाटतंय. बासरी वाजव वर चल.
हे बघ
तुला कसं आहे इकडे काय आहे?
कशी आहे मी डेकोरेशन तुम्ही नव्हते मगाशी बघायला, मी दाखवलं मगाशी.
हम्म चारा काढायला गेलतो ना मी.
आता शिवला त्याच्यात ठेवायचं. दिदू बाई इकडे चल. हा हा ते शिव लागला बासरी वाजवायला, बासरी लागला ना आधी, एवढ्या वेळाने ओरडत होता. मी तर म्हणलं आता फोटो काढून देतो नाही का मी. दिदा एक पिन आणते का ग?
ऊ तर चमकी खाईन तो.
नाही नाही चमकी नाही निघत त्याची.
नाही ना?
नाही ते बघून घेतलंय मी आधी, म्हणजे तोंडात, कारण तो बासरी तोंडात घालणारच आहे. राधे राधे राधा कृष्ण. पकड पकड पकड.
अरे
वा माझा मोबाईल कुठे गेला? काय रे काय बांधलंय काय माहिती मम्मानी वरती. वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी. पाय बाजूला घ्या माझा.
वाजवीत पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी. दादू शिवांश मटकीमध्ये ना
हे बघ एक भामट्याला पण बसून राहिलं माग.
मला ना एक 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 टायमिंगला आठवते.
मम्माला विचार बरं, तू तू छोटी होती तेव्हा करायची का मम्मा असं?
मग तिचे आणि शिवचे फोटो आहे ना, आता याचे जर बघितले ना तर सेम दिसते. मला नंतर आठवलं ते मटकी मोकळी दिसत होती ना. शिव शिवांश थोडी पाय बात माग
काय करतो तू? कसं वाटतंय?
शिवा शिवांश
ए भिजायचा नाही ना तो?
नाही नाही बुरगट नाही, छोट बारीक आहे तरी बघा ना बासरी किती छान धरली. दादू गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण
मज्जा येते का
राधे राधे राधे.
दादू?
दादूला कळ नाही तर काय चाललंय बरं.
कसं बोलतं बांधलंय मला आज तो म्हणत असन ही काय ही ए ही काय भानगडी आहे तो म्हणून आज.
चल तुला ना बट्ट्याच्या खाली घेऊन जाते मी असंच. काय घातलंय काय माहित आज म्हणाली मी मला.
कुठं चालू आता तिथून साळूचा
खाली आलो. हा हा
दादा चाललंय काय तू म्हणत असीन इथं उचली द्या तिथं ठेवी द्या, तिथून उचली द्या इथं ठेवी द्या.
असा वेगळा वेगळा अँगल घ्यायचा आहे मला. दादू दादा हे बघ हे बघ हे बघ, मला आहे ना पाठीमागे तुळस घ्यायची होती बरोबर. हे बघ
हम्म आली आली दाखव.
त्याच्या हे बघ असा फोटो काढायचा तर मस्त आला ना.
हा
दादा दादा कसा बघतोय दादा. तर मंडळी असं आत बाहेर करून करून आमचं श्रीकृष्णाचं जन्माष्टमीचं जे फोटोशूट आहे ते झालेलं आहे जवळपास. हे बघा शिवला परत घरात घेऊन आलोय आम्ही.
अरे
हे बघा शिव बासरी वाजवतो लागन बाळा. तर चला आता शिवला आलेली आहे खूप झोप, तो रडकुंडी पण आला होता पण बासरी हातात दिला तो शांत झालाय.
हे बघ.
तर आता मी त्याला झोपे लावते. तर मंडळी, आजचा फोटोशूट तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आता एकोणतीस तारखेला परत शिवला पाचवा महिना पूर्ण होणार आहे आणि तो परत सहा महिन्याचा सहावा महिना त्याला लागणार आहे. तर आजचं फोटोशूट कसं झालं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.